एका हाकेवर लाखो मराठा तरुण, आबालवृद्ध, महिला चटणी व भाकर घेऊन एक मराठा लाख मराठा म्हणत मुंबईकडे कूच करतायत. पुढे काय होईल, झोपायचं कुठं, थंडी, ऊन, वारा कशाचीच तमा न बाळगता manoj_jarange_patil या सर्वसामान्य माणसावर लोकांनी अक्षरशः जीव ओवाळून टाकलाय. manoj_jarange_patilंनी आपल्या अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने भव्य मोर्चाला सुरुवात केली. अवघ्या दोन तीन दिवसात हा मोर्चा गर्दीचे रेकॉर्ड मोडत मुंबईच्या दिशेने आगेकूच करत आहे. मेनस्ट्रीम मीडियातून manoj_jarange_patil यांच्या मोर्चाचे कव्हरेज बऱ्यापैकी बंद झाल्याचे चित्र आहे, तर सरकारी पातळीवरून माध्यमांवर दबाव असल्याचे देखील बोलले जात आहे. तरी देखील जसजसं आंदोलन पुढे सरकत आहे तसतसं मोठ्या संख्येने लोक या आंदोलनात सहभागी होत आहेत. हे सहजासहजी घडत नसतं. त्यासाठी हवा असतो manoj_jarange_patil यांच्यासारखा प्रामाणिकपणे आणि निकराची झुंज देणारा संघर्ष योद्धा. नमस्कार, मी chetan_sawant. आपण पाहताय specialgosht. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण manoj_jarange_patil व मराठा आरक्षण आंदोलनाचा सध्याचा इम्पॅक्ट समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजासाठी अतिशय पोटतिडकीने झटत असलेले manoj_jarange हे शब्दाचे अतिशय पक्के. एका आंदोलनात अटक झालेल्या मराठा मुलांच्या जामिनासाठी त्यांनी स्वतःची जमीन विकली होती आणि ती मुलं घरी येईपर्यंत दोन वर्ष ते स्वतःच्या घरी देखील गेले नव्हते. यातून त्यांची समाजासाठीच्या त्यागाची प्रचिती येते. गेले सात महिने झाले आंदोलनाचा टेम्पो एकही दिवस त्यांनी कमी होऊ दिला नाही. हे त्यांच्या नेतृत्वाचं प्रामाणिक कसब पाहून अनेकांना थक्क व्हायला होतंय. अनेक विरोधक सरकारने उभे केले, सर्व बाजूने आंदोलन मोडीत काढण्याचे प्रयत्न झाले, पण तसूभरही मागे न हटण्याची चिकाटी त्यांनी दाखवली आणि समाजाचा विश्वास त्यांनी प्राप्त केला. सगळी बोलणी मीडियाच्या समोर झाल्या, त्यामुळे त्यांच्या चारित्र्यावर, खरेपणावर आणि स्पष्टतेवर कोणालाही बोट दाखवता आले नाही. खरे तर यातच राजकीय विरोधकांचा पराभव त्यांनी केलाय. तसेच सरकारी शब्दात न अडकणं, आपला साधेपणा न सोडणं या गोष्टी त्यांनी आजपर्यंत जपल्यात. आत्ताच्या आंदोलनात मुंबईला जात असताना त्यांना त्यांच्या बीडमधील सहकाऱ्यांनी व्हॅनिटी व्हॅनची सोय करून दिली. त्यांना यावर काही पत्रकारांनी प्रश्न केला तेव्हा त्यांना व्हॅनिटी व्हॅन म्हणजे काय हे देखील माहीत नव्हतं आणि जेव्हा त्यांना हे कळालं तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की लोक या आंदोलनात ज्या परिस्थितीचा सामना करतील अगदी मीही त्याच पद्धतीने माझ्या लोकांसोबत जेवणार राहणार.
तर असं उभं राहतं अस्सल नेतृत्व. उगाच मनोज जरांगे पाटलांनी लोकप्रियतेचं शिखर नाही गाठलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देश एका उन्मादी वातावरणाला बळी पडत असताना महाराष्ट्रातील सर्वात मोठा समूह जरांगे पाटलांनी रोजगार आणि करिअर शिक्षणाच्या ट्रॅकवर आणून ठेवलाय, त्याला भरकटू दिलं नाही. मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना आपल्या भाकरीच्या प्रश्नाकडे घेऊन जात आहेत. आता प्रश्न उपस्थित होतोय की सरकार या आंदोलनाला कशा प्रकारे सामोरे जाणार? आंदोलनाची तीव्रता वेळेगणिक वाढतच असून सव्वीस जानेवारीला मुंबईत पोहोचता पोहोचता किती गर्दी या आंदोलनात होईल, पुढे आंदोलनाची दिशा काय असणार, हे व अशा अनेक प्रश्नांची उत्तरे लवकरच मिळतील. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या specialgosht या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.